नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये गौतमी देशपांडे आणि स्वानंद तेंडुलकर यांचे मेहंदी सोहळ्याचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अभिनेत्री गौतमी देशपांडे ही मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखले जाते. गौतमीने तिची मोठी बहीण अभिनेत्री मृण्मयी देशपांडे यांच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. गेल्या काही वर्षांपासून इंडस्ट्रीत दमदार अभिनयाच्या जोरावर तिने स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले. सध्या गौतमी तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून अभिनेत्री लग्न करणार असल्याची चर्चा सुरू होत्या. अखेर गौतमीने जोडीदाराबरोबर फोटो शेअर करत प्रेमाची कबुली दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गौतमी देशपांडे अभिनेता स्वानंद तेंडुलकरला डेट करत असल्याच्या चर्चा सुरू होत्या. अखेर दोघांनीही इंस्टाग्रामवर रोमॅन्टिक फोटो शेअर करत त्यांच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. आता लवकरच हे दोघे विवाहबंधनात अडकणार आहे. त्यांचा मेहंदीचा सोहळाही पार पडलेला आहे. गौतमीची मोठी बहीण अभिनेत्री मृण्मयी देशपांडेने शेअर केलेल्या एका कौटुंबिक फोटोमध्ये त्यांच्या रिलेशनशिपच्या चर्चांना सुरुवात झाली होती. त्याशिवाय मृण्मयीने नुकत्याच शेअर केलेल्या इन्स्टा स्टोरीमध्ये स्वॅग हॅशटॅग वापरल्यामुळे स्वानंद गौतमी लग्न करणार असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. अखेर दोघांनीही अधिकृतपणे आपल्या नात्याची कबुली दिलेली आहे. गौतमीने लग्न मंडपातील काही रोमॅन्टिक फोटोही शेअर करत त्याला यंदाचा सिक्रेट सांताचं आगमन लवकरच झालंय नवीन सुरुवात असे कॅप्शन तिने दिलं होतं. दरम्यान मराठी कलाकार सह नेटकरी सध्या जोडीवर शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.